नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, कोल्हापूरच्या शिरोळ तालुक्यातील नांदणी या गावामध्ये एक माधुरी किंवा महादेवी नावाची हत्तीण तिथे फार वर्षांपासून राहते. तिकडच्या जैन धर्मियांच्या मठामध्ये ही हत्तीण असते आणि तिला वेगवेगळ्या उत्सवांमध्ये किंवा वेगवेगळे विधी जे त्या जैन धर्मियांच्या कार्यक्रमामध्ये होतात त्या ठिकाणी या हत्तीणीला तिकडे आणलं जातं. तिची पूजा केली जात असेल किंवा तिचा उपयोग केला जात असेल. ते अनेक वर्षांपासूनची परंपरा आहे, बाराशे वर्षांपासूनची परंपरा मानली जाते. आता या निमित्ताने, या हत्तीणीच्या निमित्ताने तिकडे एक जनआंदोलन उभं राहिलं आणि मोठ्या संख्येने कोल्हापूर किंवा आसपासच्या सगळ्या तालुक्यांमधील, जिल्ह्यांमधील लोक त्या आंदोलनामध्ये उतरले आणि त्यांचं म्हणणं होतं की ही जी माधुरी किंवा महादेवी नावाची हत्तीण आहे तर तिला वनतारा हे जे एक पशुसंग्रहालय जामनगर किंवा गुजरातमध्ये आहे, जे अंबानी यांचंच हे पशुसंग्रहालय आहे, अनंत अंबानी यांचं आहे आणि त्या पशुसंग्रहालयामध्ये या हत्तीणीला आता नेण्यात आलेलं आहे, तिच्यावर तिथे उपचार सुरू आहेत. तर काही करून त्या हत्तीणीला परत आणा, आम्हाला इथे ती हत्तीण पाहिजेच आहे, अशा पद्धतीची मागणी करत हे जनआंदोलन जे आहे ते उभारलं गेलं. अनेक लोक जे ते रस्त्यावर उतरले, सगळ्यांनी तशा पद्धतीच्या टोप्या, तशा पद्धतीचे शर्ट्स हे परिधान करून काही करून हत्तीणीला इथे आणा. अंबानी अंबानी यांच्या उद्योग समूहावर त्यांनी एक प्रकार त्यांचा निषेध केला, त्याच्यावर बहिष्कार घातला किंवा त्यांचे जे काही उत्पादन आहे त्यावर आम्ही बहिष्कार घालू अशा पद्धतीचं त्या ठिकाणी आव्हान देण्यात आलं. हे सगळं गेले काही दिवस जे ते सुरू आहे. सध्या ही हत्तीण जी आहे ती वनतारामध्ये आहे आणि तिकडे तिच्यावर उपचार सुरू आहे. हे सगळं प्रकरण का निर्माण झालं तर ही जी हत्तीण या मठामध्ये असते त्या ठिकाणी तिला अनेक व्याधी जडलेल्या आहेत असं सांगितलं जाते. तिला काय सांधेदुखी आहे, तिच्या पायाला गँग्रीन झाल्याचं म्हटलं जाते, तिच्या नखांनाही काही जखम झालेली आहे, अनेक तिच्यावर व्याधी ज्या आहेत त्यांच्यामुळे तिला त्रास होतोय. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये PETA नावाची जी संस्था आहे या संस्थेने न्यायालयामध्ये दाद मागितली की या हत्तीणीला प्र-, प्रचंड वेदना होत आहेत किंवा व्याधींनी ती ग्रस्त आहे, अशा वेळेला तिच्यावर उपचार व्हायला पाहिजेत, पण तिच्यावर असे उपचार होत नाहीयेत आणि तिचा उपयोग वेगवेगळ्या उत्सवांमध्ये केलाच जातोय, त्यामुळे तिची प्रकृती दिवसेंदिवस खालावत चाललेली आहे वगैरे अशा पद्धतीची ही याचिका त्यांनी दाखल केली PETA ने. आणि त्यानंतर मग न्यायालयाने एक समिती स्थापन केली. त्या समितीने सांगितलं की खरोखरच या हत्तीणीवर उपचार व्हायला पाहिजेत, त्या दृष्टीने काहीतरी प्रयत्न व्हायला पाहिजेत. तेव्हा न्यायालयाने वनतारा हे जे पशुसंग्रहालय आहे याचं नाव सुचवलं आणि त्या ठिकाणी आता ती हत्तीण गेलेली आहे. सर्वोच्च न्यायालयापर्यंत प्रकरण गेलेलं आहे, त्याची सुनावणी बहुतेक अकरा ऑगस्टला वगैरे काहीतरी होणार आहे.
आता यानंतर हे जन आंदोलन उभं राहिलं की काही करून ती हत्तीण जी आहे ती इथून आणली पाहिजे आणि त्यासाठी प्रचंड मोठ्या संख्येने लोक रस्त्यावर उतरले. मुळामध्ये लोकांनी ही जी मागणी केलेली आहे की हत्तीण काही करून इथे पाहिजे आणि त्यासाठी अंबानी परिवाराचा किंवा एकूण त्यांच्या उद्योग समूहाचा जो उद्धार सुरू झालेला आहे तो अत्यंत हास्यास्पद बनलेला आहे. याचं कारण काय की मुळात हे जे सगळं प्रकरण आहे याच्यामध्ये वनतारा असो किंवा अंबानी कुटुंबीय असो किंवा त्यांचा उद्योग समूह असो, यांनी कुठेही कोर्टामध्ये काही केस घातलेली नाही की हत्तीण जी आहे ती आमच्या वनतारामध्ये आणा. न्यायालयाने किंवा कोर्टाने सुचवलेलं आहे की वनतारामध्ये या हत्तीणीची रवानगी करा, तिच्यावर तिथे उपचार होऊ द्या. कारण हे आता नव्यानेच वनतारा हे पशुसंग्रहालय उभारलेले आहे आणि तिथे अनेक प्रकारच्या प्राण्यांवर उपचार केले जातात. प्रामुख्याने हत्तींसाठी तिथे विशेष विभाग आहे आणि हत्तींवर तिथे वेगवेगळ्या पद्धतीने चांगले उपचार होतात, चांगल्या पद्धतीचे डॉक्टर्स आणि जे काही सगळं तिथे आवश्यक साहित्य सा-, सामुग्री लागते किंवा सगळ्या ज्या पायाभूत सुविधा लागतात या सगळ्या तिथे उपलब्ध केलेल्या आहेत. आणि त्या ठिकाणी या हत्तींवर किंवा इतरही प्राण्यांवर, विशेषतः जंगलातले जे प्राणी आहेत यांच्यावर तिथे उपचार केले जातात. तर त्या ठिकाणी त्या हत्तीणीला नेण्यात आले. पण सगळ्यांचा रोख जो आहे, या सगळ्या जनआंदोलनाचा रोख जो आहे तो अंबानींच्या विरोधात आहे किंवा या वनताराच्या विरोधात आहे. मग Raju Shetti किंवा इतर सुद्धा वेगवेगळ्या पक्षांचे आमदार किंवा तिकडचे मंत्री असतील किंवा तिकडचे खासदार असतील, नेते असतील, वेगवेगळे पक्ष असतील, हे सगळे त्या ठिकाणी आंदोलनात उतरले आणि त्यांनी एक प्रकारे अंबानी विरुद्ध आपण अशा पद्धतीचा एक हे चित्र जे आहे ते तयार केलेलं आहे. मुळात अंबानींचा याच्यात काही संबंध नाही, कारण अंबानींनी कुठेही कोर्टात केस घातली नाही की त्यांनी मागणी केली नाही की या हत्तीणीला आमच्याकडे सोपवा. न्यायालयाचं हे म्हणणं आहे. आता न्यायालयामध्ये जर तुम्हाला न्यायालयाच्या निर्णयाच्या विरोधात जायचं असेल किंवा तुम्हाला तो निर्णय पसंत नसेल तर तुम्हाला वरच्या न्यायालयात जावं लागतं. त्या पद्धतीने सर्वोच्च न्यायालयामध्ये केस आहे, मग त्याचा काहीतरी आपण प्रतीक्षा करणार की नाही किंवा वाट बघणार की नाही, पण ती बघायची नाही. आम्हाला काही करून हत्तीण इथे हवीच. मुळात त्या हत्तीणीला काय झाले याचा विचार कोणी करतंय का? सगळेजण अंबानींच्या वेगवेगळ्या प्रॉडक्टचा विचार करते. जिओवर कसा बहिष्कार घालायचा, आणखी कुठल्या प्रॉडक्टवर कसा घालायचा, आम्ही हे वस्तू घेणार नाही, तुम्ही घेऊ नका वस्तू, काही हरकत नाही. म्हणजे तुम्ही विचार करताय तो कोणाचा, तर फक्त स्वतःचा विचार करताय की आपल्याला काय हवंय, आपल्याला अंबानींवर काय ते सूड उगवायचं आहे किंवा आपल्याला त्यानिमित्ताने राजकारण करायचंय. अनेक जणांचे असे व्हिडिओ सुद्धा येतात जे कदाचित कोल्हापूरचे स्थानिक रहिवासी असतील, तिकडच्या भाषेमध्ये तिकडच्या शैलीमध्ये ते व्हिडिओ करतायत, ते व्हिडिओ चालतायत.
तेवढाच एक काहीतरी विरंगुळा म्हणून. मुळात त्या माधुरीला, त्या महादेवीला काय वाटतंय याचा कोणी विचार तरी केलेला आहे का? ती हत्तीण जर दुखापतग्रस्त आहे, तिला वेदना होत आहेत किंवा ती तिची तिला अनेक व्याधी जडलेल्या आहेत, तिची प्रकृती ठीक नाहीये, तर त्यावर उपचार नको आहेत का? जन आंदोलन उभारून ते हत्तीण इथे आणून करणार काय त्याचं पुढे? मग अनेक जण म्हणतात इकडेच कशाला ठेवलं, दुसरीकडे नेता आलं असतं, केरळला नेता आलं असतं, कर्नाटकला नेता आलं असतं. न्यायला अनेक ठिकाणं आहेत, पण ते करणार कोण आहे? त्यासाठी येणारा खर्च तो कोण करणार आहे? हे नुसती प्रत्येक वेळेला प्रत्येक गोष्टीला जन आंदोलन उभारून होत नाही, कारण या जन आंदोलनाचा अनेक जण लाभ स्वतःच्या फायद्यासाठी करताना आपल्याला पाहायला मिळतात. तसे अनेक राजकीय नेते याच्यात उतरले. माधुरीला बरं वाटावं यापेक्षा आपल्याला किती बरं वाटावं आंदोलन करून याचा प्रयत्न याच्यात झालेला दिसतो. या वनतारामध्ये जेव्हा ही हत्तीण नेण्यात आली तिकडचे अनेक व्हिडिओ आता आलेले आहेत, कशा पद्धतीने तिच्या उपचार केले जात आहेत, तिला कसं नैसर्गिक अधिवास उपलब्ध करून दिलेला आहे. चांगलं नाही वाटत आहे का ते? कसं वाटतंय? काय तिला तिथे साखळदंडाने बांधून ठेवलंय, तिला रोज चापकाने मारलं जातंय, तिला काय हुंडके उचलायला लावतायत. चांगल्या अधिवासामध्ये ती हत्तीण आहे, तिच्यावर उपचार होत आहेत, जे काही तिला त्रास आहे त्याच्यातून बरं करण्याचा, लवकरात लवकर ती बरी व्हावी आणि पुन्हा एकदा चांगलं आयुष्य तिने जगावं या दृष्टीने प्रयत्न चालू आहेत ना. याचा राग येण्याचं काय कारण आहे? हे हत्ती हा बुद्धिवान असा प्राणी मानला जातो आणि नेमकं उलट वर्तन लोक करतायत. आपल्याला या हत्तीला बरं करायचंय, हत्तीणीला बरं करायचंय ही इच्छा आहे की नाही? मग ती वनतारामध्ये असो की उद्या अमेरिकेला नेऊन तिला बरं करा, पण आपल्या इथे सुविधा उपलब्ध आहे. तर खौचटपणे नतद्रष्ट काही लोक गुजरातमध्ये नेलं, गुजरातमध्ये नेलं, मग कुठे न्यायचंय हत्तीणीला? आपापल्या घरामध्ये उपचार होऊ शकतात का हत्तीणीवर? ते शक्य आहे का? तुमच्याकडे यंत्रणा आहे का? डोळ्यातून आसवं गाळून हत्तीण बरी होणार नाहीये. त्या वेगवेगळ्या शैलीत व्हिडिओ बनवून हत्तीण बरी होणार नाही. त्या हत्तीण बरी होण्यासाठी जो अधिवास तिला पाहिजे आत्ता ते त्याची गरज आहे, तिला तिथे नेलेलं आहे. ती बरी झाल्यानंतर कोर्टाच्या आदेशानुसार कोर्टाने सांगितलं आता ती पूर्णपणे बरी झालेली आहे, अमुक अमुक हे आता गाईडलाईन्स आहे, त्या पद्धतीने तिची रोजची देखभाल केली गेली पाहिजे आणि त्यासाठी तिला पुन्हा पाठवून द्या. तर हा मार्ग आहे ना चांगला, लोकशाही मार्गच आहे. ठोकशाही मार्गाने प्रत्येक गोष्ट करता येत नाही ना. मग याचा विचार करणार की नाही कोणी? आम्हाला वाटतंय हत्तीण इथे आलीच पाहिजे, हत्तीणीला काय वाटतंय, तिला किती त्रास होत असेल याचा विचार करा.
आणि त्या त्रासातून मुक्त करण्याचा मार्ग हा हे जे त्यातले तज्ज्ञ लोक असतात तेच करू शकतात. आपण फेसबुकवर लिहून, सोशल मीडियावर लिहून, सोशल मीडिया व्हिडिओ बनवून किंवा अंबानींच्या सगळ्या प्रोडक्टवर बहिष्कार टाकून हत्तीण बरी होणार नाही, तिला आनंद होणार नाहीये किंवा तिचे सगळे जे काही व्याधी आहेत, रोग आहेत ते सगळे दूर होणार नाहीयेत. त्यासाठी निश्चित उपायांची, उपचारांची गरज आहे. याचा काय भान वगैरे आहे की नाही लोकांना? प्रेम ठीक आहे, तुमचं हत्तीवर प्रेम आहे, पण हत्तीला काय हवंय, त्या माधुरीला काय हवंय, महादेवीला काय हवंय, तिला नेमकी कसली गरज आहे, कोणत्या उपचारांची गरज आहे हे बघायला पाहिजे. पण दुर्दैवाने आपल्या इथे प्रत्येक गोष्टीचं राजकारण कसं करायचं, त्याच्यात राजकारण कसं जोडायचं हा प्रयत्न होतो आणि त्यातून सगळा हे विचका होऊन जातो. न्यायालयाने जे काही काम केलं ते योग्यच केलेलं आहे. वनतारामध्ये जर पाठवलेलं असेल, वनतारापेक्षाही सर्वश्रेष्ठ अशी व्यवस्था कुठे असेल तर तिथेही न्यायालयाने सांगितलं असतं. न्यायालयाला वाटलं तिथे जावं, तिथेही तिचे उपचार होत आहेत, व्हिडिओ टाकलेले आहेत, तिकडचे जे कोणी ते पाहणारे व्यवस्थापक आहेत त्यांनी व्हिडिओ करून सांगितले ती आता कसे उपचार घेते, तिला वेगळा आहार दिला जातोय, तिला तिकडच्या तलावांमध्ये फिरण्यास सोडलंय ज्यामुळे तिचे पायाचे हाडांचे जे विकार आहेत ते बरे होऊ शकतात. मग हे कोल्हापूरकरांना नको आहे की काय? हाडं दुखली तरी चालतील पण आम्हाला बरं वाटलं पाहिजे. ही भावना मुळात विचित्र आहे. या सगळ्यांनी पहिल्यांदा हा विचार केला पाहिजे की त्या हत्तीणीला काय वाटतंय, तिच्या वेदना काय आहेत, त्या बरा करणारा कोण आहे, कोण तज्ज्ञ तो बरा करू शकतोय. ते गुजरात महाराष्ट्र काय प्रश्नच नाही. कुठल्याही देशातला कुठलाही असा वन्यजीव असेल ज्याला काहीतरी दुखापत झालेली असेल तर त्याला वनतारामध्ये आणू शकतात, कारण तिकडे ही व्यवस्था आहे. आणि त्यासाठी काय अंबानी कुटुंबियांनी काय पैसे तुमच्याकडे मागितलेले आहेत की तुमच्या तुमच्यावर सगळा खर्चाचा भार टाकलाय, असंही नाही. मग नेमकी अडचण काय? राजकारण साध्य करायचंय की हत्तीणीची तब्येत बरी व्हावी, प्रकृती बरी व्हावी आणि ती पुन्हा सुखरूप यावी कोल्हापूरमध्ये, ही इच्छा आहे. ते एकदा विचार तो केला पाहिजे. निदान हत्तीसारख्या बुद्धिवान प्राण्यासाठी आपण बुद्धीचा वापर केला पाहिजे, एवढंच सांगावंसं वाटतं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.